नमस्कार मित्रांनो, शेअर मार्केटमध्ये जर तुम्ही ट्रेडिंग करताय आणि नफा झाल्यावर लगेच सेल बटन दाबताय, हो इंट्राडे असू द्या किंवा शॉर्ट टर्म असू द्या किंवा ऑप्शन ट्रेडिंग असू द्या, तर तुम्ही खूप मोठी चूक करत आहात. तुमच्या मनात विचार असेल की नफा झाल्यावर तर पैसे काढायचेच असते किंवा सेल करायचाच असतो ना स्टॉक, मग त्यावेळेस आम्ही चूक कशी करतोय? तर तुम्ही ही चूक अशा प्रकारे करताय की तुम्ही छोटासा नफा बघून त्याच्यावर तुम्ही प्रॉफिट बुक करताय आणि तुम्ही इन्कम टॅक्सच्या जाळ्यात ओढल्या जात आहे. ओके, टॅक्सच्या जाळ्यात ओढल्या जात आहे. आजच्या व्हिडिओत आपण काय बघणार आहोत की शेअर विकल्यावर तुम्हाला कर कसा लागतो आणि किती लागतो, सोबतच शेअर अल्पकालीन आणि दीर्घकालीन म्हणजे शॉर्ट टर्म ठेवत असाल एक वर्षाच्या आत आणि लॉंग टर्म ठेवत असाल एक वर्षापेक्षा जास्त, तर तुम्हाला काय फरक पडतो आणि एक वर्ष थांबल्यानंतर तुमचे पैसे किती प्रकारे चांगले वाचू शकता हे मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की हा तुमच्या पैशावर नियंत्रण ठेवण्याचा गुपित फॉर्म्युला आहे. बऱ्याच लोकांना माहिती नसतं, कारण की टॅक्सेशन ते एवढं लक्षात घेत नाही. आपल्या चॅनलचं नाव आहे u way marathi, याच्यावर तुम्हाला शेअर मार्केटचे खूप चांगले व्हिडिओ भेटणार आहे. U way Marathi share market असं जर तुम्ही टाईप केलं तर खूप चांगली लिस्टिंग येणार आहे stock market related, option trading related व्हिडिओची. हां, टॅक्सेशन चेंज झालेलं असू शकतं, पद्धती चेंज झालेली असू शकते, परंतु बेसिक मूळ जे आहे त्या बेसिकपासनं या चॅनलवर शिकवल्या गेलेलं आहे की स्टॉक मार्केटमध्ये ट्रेडिंग कशी करावी. त्यामुळे लगेचच शेअर करा, सबस्क्राईब करा तुमच्या मित्राला जो स्टॉक मार्केटमध्ये ट्रेडिंग करतो. आता मित्रांनो बघा ना की आपण गुंतवणूक कशासाठी करतो किंवा स्टॉक मार्केट कशासाठी ट्रेडिंग करतोय की नफा मिळवण्यासाठी, परंतु बऱ्याच वेळेस काय होतं की आपण शॉर्ट टर्ममध्येच हा नफा घेतो आणि प्रॉफिट बुक करतो आणि आपल्याला वाटतं आपला प्रॉफिट झाला, आपल्याकडे पैसे आलेले. आणि खरी समस्या तर इथेच आहे, कारण की एक छोटीशी गोष्ट आहे की जर तुम्ही वर्षभराच्या आत 20,000 रुपये काढले प्रॉफिटमध्ये, हां हे नॉर्मल, हे कोणाचे पण निघू शकता, 20,000 रुपये जर काढले तर तुम्हाला जवळपास 4,000 रुपयाचा फटका बसतो टॅक्सचा. म्हणजे तुम्ही शेअर तर बुक करताय, ओके, प्रॉफिट तर बुक करताय, फायदा दिसतोय म्हणून, परंतु त्याच्यावरचा टॅक्स तुमच्या लक्षातच येत नाही. आता ही माहिती न समजल्यामुळं किंवा ही गोष्टच माहिती नाही ना, कारण की टॅक्स तुम्हाला तिथे येणारच नाहीये, दिसणारच नाहीये. ज्या वेळेस तुम्ही income tax भराल त्याच वेळेस ही माहिती दिसेल ना, बरोबर. मग हे बऱ्याच जणांना माहिती नसतं, त्याच्यामुळे ते फायदा जवळपास गमवून बसतात. बरं, आता हे नेमकं 20,000 रुपयाला 4,000 रुपये तुम्हाला टॅक्स द्यायचे, तर नेमकं कसा कसा जातो हा टॅक्स किंवा त्याच्यासाठी काय रूल्स आहेत? तर या टॅक्सला म्हणतात short term capital gain. Short term capital gain म्हणजे काय की 365 दिवसाच्या आत तुम्ही जर शेअर विकले किंवा ते होल्डिंगमधले असू द्या, ऑप्शनमधले असू द्या किंवा इंट्राडेमधले असू द्या, फ्युचरमधले असू द्या, करन्सी कुठले पण कधी तुम्ही घेतले आहे आणि तुम्ही विकले आहे, तर मग त्यावेळेस तुम्हाला लागतो short term capital gain. Okay, आता हा शॉर्ट टर्म कॅपिटल गेन आधी किती होता? 15% होता, ज्याच्यावर तुम्हाला 15% कर लागायचा. परंतु आता हे नियम बदललेले आहे आणि 20% हा कर वाढलेला आहे. ओके, टॅक्स हा 20% वाढलेला आहे. म्हणजे जर आता तुम्ही 1 लाख रुपये गुंतवून त्याच्यावर जर 20,000 रुपये नफा कमवत असाल एका वर्षाच्या आत, तर तुम्हाला डायरेक्ट 4,000 रुपये टॅक्समध्ये जातील. आणि काय होतं की एवढी मेहनत आपण करायची, डोकं लावायचं आणि 4,000 रुपये आयते द्यायचे, तर असं मनाला पटतच नाही. ओके, मग त्याच्यासाठी काय करता येईल हा पण तुमच्या मनात प्रश्न असेल, तर त्याच्यासाठी एक गोष्ट अशी करता येईल की तुमचा होल्डिंग पिरियड लॉंग टर्मचा ठेवावा लागेल. ओके, याच्यावर उपाय काय आहे, तुम्हाला थोडासा धीर धरावा लागेल आणि तुम्हाला जे शेअर्स आहे जर तुम्ही लॉंग टर्मसाठी ठेवत आहे तर ते 365 दिवसापेक्षा जास्त ठेवा. ओके, आणि तो काय कन्सिडर केला जातो 365 दिवसापेक्षा की तो लॉंग टर्म टॅक्स gain consider केला जातो आणि सरकार तुम्हाला येथे जास्तीत जास्त सूट देते. म्हणजे काय की जर तुम्ही लॉंग टर्ममध्ये 1.25 लाख रुपयापर्यंत पैसे कमवत असाल निव्वळ प्रॉफिट, तर या प्रॉफिटवर कुठलाही टॅक्स लागणार नाही. बघा, जिथं 20,000वर तुम्ही 4,000 रुपये द्यायचे, तिथेच या ठिकाणी 1.25 लाखावर तुम्हाला कुठलाही टॅक्स लागणार नाहीये. ओके, आता याचा थेट फायदा कसा होणार आहे, तुम्हाला ती इंट्राडे ट्रेडिंगची सवय जी आहे ती तुम्हाला लागणार नाही आणि त्याच्यामुळे फायदा काय होणार आहे, तुमचा लॉस पण जास्त होणार नाही. ओके, तुम्ही गुंतवणूकदार बनणार, तुम्ही ट्रेडर किंवा स्कॅपलर किंवा गॅम्बलिंगवाले नाही बनणार, बरोबर. सोबतच कंपाऊंडिंग झाली, जर डिव्हिडंड आला तर त्याचा पण फायदा तुम्हाला मिळणार आहे. आणि जे आपण शॉर्ट टर्म ट्रेडिंग करतो आणि 10 वेळेस स्क्रीन बघतो, फायदा होईल का नाही याचा विचार करतो, तर ही गोष्टही करायची गरज नाही. तर अशा प्रकारे तुम्ही लॉंग टर्मसाठी वर्षभर थांबून तुमच्या खिशातील पैसे आरामात टिकवू शकता. ओके, आता बघा एक छोटंसं उदाहरण घेऊया आपण की HDFC bank आहे, ही रिकमेंडेड नाही वगैरे काही नाही, परंतु 6 महिन्यात जर तुम्हाला 20,000 रुपये नफा आलाय त्याच्यातला आणि तुम्ही जर विकले तर तुम्हाला किती टॅक्स लागणार, 4,000 रुपये, कारण की तुम्ही एका वर्षाच्या आत विकलेले आहे, बरं का. परंतु तेच जर तुम्ही 6 महिन्यापेक्षा जास्त ठेवले आहे, वर्षभरापेक्षा जास्त ठेवले आहे आणि तो 20,000चा नफा असा होऊ शकतो, दोन पॉसिबिलिटी होऊ शकतात, 20,000चा नफा 10,000वर पण जाऊ शकतो आणि तोच नफा 30 ते 40 हजारावर पण जाऊ शकतो, बरोबर. सोबतच त्याचा डिव्हिडंड सुद्धा तुम्हाला येऊ शकतो. परंतु नफा जर तो 10,000वर जात असेल आणि तुम्हाला वाटत असेल इथं माझा लॉस होतोय, तर तो लॉस नाहीये, कारण की तो त्या ठिकाणी जर तुम्ही विकला असता तर 4,000 रुपये तुम्हाला डायरेक्टली द्यावे लागले असते. आणि आता वर्षभरानंतर विकताय तर तुम्हाला जो प्रॉफिट येणार आहे ओके, तो मे बी जास्त असू शकतो आणि विदाऊट टॅक्स असू शकतो. ओके, त्याच्यामुळे तुम्हाला थोडासा धीर धरून वर्षभर सांभाळून मगच तुम्हाला पैसे शेअर्स तुमचे विकायचे आहे. आता काय राहतं की खरं जर तुम्हाला खरंच श्रीमंत व्हायचं आहे ना, त्यासाठी खरेदी विक्रीच एवढं गरजेचं नसतं, तर तुम्हाला बाकीचे नियम पण समजले पाहिजे, तुमची इतर फीस पण समजली पाहिजे. घाईघाईत कोणीच श्रीमंत होत नाही. ओके, त्याच्यामुळं स्टॉक्स होल्ड करा लॉंग टर्मसाठी, त्याने तुमची संपत्ती वाढेल. आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्राबरोबर शेअर करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण की या चॅनलवर तुम्हाला बाजारातील माहिती मिळते, पैसे वाचवण्याचं खरं गुपित समजेल. ट्रेडिंगच नाही फक्त, तर वेल्थ बिल्डिंग सुद्धा कसे होते हे पण मी तुम्हाला चॅनलच्या माध्यमातून सांगत असतो. आणि लाखो रुपये तुम्हाला जपण्यासाठी, ओके, आणि स्वतःला आवर घालण्यासाठी काय काय करायला पाहिजे हे मी या u way marathi चॅनलच्या माध्यमातून सांगतो. त्यामुळे सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.